मंगळवेढा येथे विषारी वनस्पतीचा पाला खाल्ल्याने 100 शेळ्या मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे संबंधित मेंढपाळाचे कधीही भरून न येणारे 25 लाखाचे नुकसान झाले आहे. समजलेल्या माहितीनुसार जत तालुक्यातील सिद्धापूर आरिगिरी येथील 400 ते 500 मेंढ्या शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागामध्ये आल्या असता या भागातील निंबोणी येथील वन विभागातील घाणेरी या विषारी वनस्पतीचा पाला खाल्ल्याने तब्बल 100 शेळ्या मेंढ्या व लहान पिल्ले जागीच मृत्युमुखी पडले आहेत. सध्या या मेंढ्या जुनोनी तालुका मंगळवेढा येथील भोसे प्रादेशिक योजनेच्या जवळ आहेत. अजून 60 मेंढ्या बाधित आहेत. पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या शेळ्या व मेंढ्या परप्रांतात घेऊन आलेल्या त्या 4 मेंढपाळ कुटुंबाचे सुमारे 25 लाखाचे अचानकपणे नुकसान झाल्यामुळे त्या मेंढपाळांवर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे. औषधी वनस्पती खाल्ल्याने अंगावरील केस निघणे, त्वचा नासणे, जागेत व तोंडावर जखमा होणे अशी लक्षणे जाणवू लागली व त्या मृत पावू लागल्या. याची खबर येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. त्यांनी देखील चांगल्या पद्धतीने उपचार केले, परंतु 60 मेंढ्यांची पिल्ले, 20 मोठ्या मेंढ्या, 20 शेळ्या मृत्युमुखी पडल्या आहेत, तर 60 मेंढ्यांवर उपचार चालू आहेत. विषबाधित मेंढ्यांवर येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी भोसले यांच्याकडून उपचार सुरू असून त्यांनी केलेल्या उपचारामुळे उर्वरित मेंढ्या सुस्थितीत आहेत. या घटनेची माहिती नंदीश्वर येथील आकाश डांगे यांनी आमदार समाधान आवताडे यांना देताच आमदार आवताडे यांनी आपले सर्व नियोजित कार्यक्रम बाजूला ठेवून स्वकीय सहाय्यक रावसाहेब फाटे यांच्या मार्फत संबंधित लोकांना संपर्क साधून घटनास्थळी भेट दिली. यावेळी आवताडे यांनी वन विभाग अधिकारी शीतल साठे व तालुका पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर भाले यांच्याशी संपर्क करून उर्वरित बाधा झालेल्या जनावरांना आवश्यक योग्य उपचार करून मृत्युमुखी पडलेल्या जनावरांचे पंचनामे करून सर्वतोपरी मदतीसाठी कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत.